नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक 1.5 घेऊन आलो आहे. 2017ची ऑक्टोबर महिन्यातली गाडी. गाडी दाखव सर्व तुम्हाला. गाडी पहा मित्रांनो, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. आतून वगैरे बेड बीड आहे चांगल्या सीटांचा मस्तपैकी आणि साऊंड सिस्टीम पण भारी. हे पहा, टीप एकदम छान, साऊंड पण एकदम मस्त आहेत गाडीमधले. एकदम डीजे सिस्टीम आहे गाडीमध्ये. हे पहा मित्रांनो, टायर कंडिशन पहा. नवीन बटन टायर आहेत, बटन एकदम खटाखट. हौदा वगैरे पण पहा, हौदा वगैरे पण एकदम क्लीन आहे, एकदम छान बनवलेली आहे, मस्त आहे गाडी. 2017ची 1.5 आहे गाडी. पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, साऊंड वगैरे एकदम कडक वाजणार आहेत. पहा मित्रांनो, मित्रांनो, ही आहे 2017ची 1.5, ऑक्टोबर महिन्यातली गाडी आहे. गाडीचे पेपर विपर सगळे एकदम क्लिअर आहेत. ह्याची ऑफर मित्रांनो 7 लाख रुपये सांगतोय. एक साधारण ही तुम्हाला पहा 6.5 लाखाच्या जवळपास होईल ही गाडी. आणि लोन करायचं ठरलं तर 5.5-6 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. तर नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या मित्रांनो, तुम्हाला व्यवहार बसल्यावरती किमतीमध्ये नक्की मान सन्मान होईल. आणि तुम्हाला स्टॉक लागला, स्टॉकची चिंता नाही मित्रांनो, तुम्हाला लागेल ती गाडी आपण अवेलेबल करून देऊ. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला फॉलो किंवा यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.